नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
kavathemahankal येथे जिल्हा सत्र व वरिष्ठ न्यायालय सुरू करण्याच्या जोरदार हालचाली. sangli जिल्ह्याचे सत्र न्यायाधीश एन के ब्रह्मा यांची जागेची पाहणी. kavathemahankal शहरामध्ये जिल्हा सत्र व वरिष्ठ स्तर न्यायालय लवकर सुरू करण्याच्या हालचाली सुरू असून या अनुषंगाने काल सोमवारी sangli जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश एन के ब्रह्मा यांनी कवठे महांकाळच्या न्यायालयाच्या इमारतीची पाहणी केली. तसेच जुने बस स्थानक येथे असलेली जुनी कोर्टाची इमारत त्याची देखील पाहणी केली. जिल्हा व सत्र न्यायालय व वरिष्ठ स्तर न्यायालय चालू होण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. sangli जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश एन के ब्रह्मा यांनी काल सोमवारी kavathemahankal न्यायालय इमारतीची पाहणी केली. या ठिकाणी असलेल्या खुल्या जागेची पाहणी देखील त्यांनी केली. तसेच kavathemahankal तहसीलदार कार्यालयाजवळ असलेली जुनी न्यायालयाची इमारतीची पाहणी करून त्यांनी याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. नवीन इमारतीचे बांधकाम सुरू होईपर्यंत जिल्हा व सत्र न्यायालय kavathemahankalच्या नवीन इमारतीमध्ये सुरू करण्यात येईल. तसेच kavathemahankal तालुक्याचे न्यायालय तहसीलदार कार्यालयाजवळ असणाऱ्या जुन्या इमारतीची दुरुस्ती करून तसेच त्या लगत असणाऱ्या गेस्ट हाऊसची दुरुस्ती होऊन दोन्ही ठिकाणी kavathemahankalचे न्यायालय त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी पाहणी करण्यात आली. तसेच नव्याने येणारे जिल्हा न्यायाधीश यांच्या निवासस्थानाची व्यवस्था देखील करण्यासाठी त्यांनी संपूर्ण चौकशी करून त्याबाबतची सर्व कागदपत्रांची पूर्तता करून तातडीने करावी अशा सूचना जिल्हा न्यायाधीश ब्रह्मा यांनी वकील संघटनेच्या सदस्यांना केलेल्या आहेत. kavathemahankal तालुक्यात लवकरात लवकर जिल्हा सत्र न्यायालय व वरिष्ठ स्तर न्यायालय सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्याने kavathemahankal तालुक्याला नवसंजीवनी मिळणार आहे. या प्रसंगी kavathemahankal न्यायालयाचे दोन्ही न्यायाधीश तसेच kavathemahankal बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.